माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो, हो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो. आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो.
शिवसेना पक्षाचे विभाग प्रमुख तथा ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी एक वेगळा आनंदाचा सोहळा. त्यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या आपल्या घरी असणाऱ्या दुर्गा मातेची पूजा आरती करून सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली. यावेळी त्यांना असंख्य महिलांनी आशीर्वाद देत त्यांच्या वाढदिवसाचा केक देखील कापला. त्याचप्रमाणे त्यांनी ठाणे येथील दुर्गेश्वरीचे दर्शन घेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील आशीर्वाद घेत त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश मस्के यांनी देखील रेवेंद्र पाटील यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सायंकाळी ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी ऐरोली आणि परिसरातील सार्वजनिक नवरात्री उत्सव मंडळाला भेटी देत देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा मंडळाच्या वतीने ठिकठिकाणी सन्मान देखील करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांना राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी भेट देत त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच वाढदिवसाचे केक देखील कापले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हो, धगधगत्या बाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला.
हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.
माझे सहकारी मित्र, राजकारणातला अजात शत्रू असलेला, त्याचबरोबर शिवसेना सहसंपर्क प्रमुख पदाची जबाबदारी लिलया पार पाडणारे तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व श्री ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्तानं आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही टेंभी नाक्यावर आलो आणि माता भवानीचा सुद्धा आशीर्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. येणाऱ्या महानगरपालिकेचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून लोक कामं करतात, परंतु कोविडच्या काळामध्ये जे पाठीला पाठ लावून पळून गेले होते आणि कोणी घराच्या बाहेर आलं नाही तर कोणी गावी गेलं, अशा वेळेला ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी मित्र आणि त्यांचे कार्यकर्ते हे तळागाळामध्ये लोकांची सेवा करत होते. म्हणजे आपला जीव धोक्यात घालून कोविडने जगाला जगायला शिकवलं, पण या जगताना ज्यांनी मदतीचा हात या ठिकाणी दिलाय त्याला निश्चित स्वरूपात या ठिकाणी लोक विसरत नाहीत, हे मला आवर्जून सांगायचं आहे की प्रत्येकाच्या घरी अन्न पोचलं पाहिजे, तिथे अन्नधान्याविना कोणी घराबाहेर पडता कामा नये. त्याचबरोबर कोविडच्या लसी असू द्यात, त्या गोळ्या असू द्यात, या सगळ्या सुविधा या ठिकाणी फवारणी आल्या त्यात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या खऱ्या पाहता त्या मदत व्हायला पाहिजे होत्या, त्या इतरांकडून व्हायला पाहिजे, जे सत्तेत आहेत त्यांच्याकडून व्हायला पाहिजे होतं, जे नगरसेवक आहेत त्यांनी करायला पाहिजे होतं. परंतु या ठिकाणी तसलं कसं काम या ठिकाणी आम्हाला ऐरोली विभागात तरी पाहायला मिळालं नाही, म्हणजे कुठल्या पक्षाचे असोत, परंतु ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील या ठिकाणी जीव धोक्यात घालून हे काम करताना आम्ही पाहिलेलं आहे. कारण आम्ही सुद्धा रस्त्यावर होतो आणि रस्त्यावर उतरून काम करणार हा दिघे साहेबांचा तालमीत घडलेला कार्यकर्ता असू शकतो, तो बाळासाहेबांचाच शिवसैनिक असू शकतो, जे या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि 80% समाजकारणच्या पलीकडे जाऊन त्यांनी या ठिकाणी मैत्री जोपासली आहे आणि मदतीचा हात दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये निश्चित स्वरूपात ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील नावाचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी असेल अशी आम्हाला आशा आहे. कारण जे पेरलंय ते उगवलंय, त्या उगवल्याची फक्त मशागत निश्चित स्वरूपात या ठिकाणी कार्यकर्ते करतील आणि एक वलय या ठिकाणी जो निर्माण झालेला आहे त्या वलयाच्या माध्यमातून, त्या भावनेतून, त्या सहकार्यातून एक महानिश्चयाचा महामेरू आम्ही निश्चित केलेला आहे आणि तो या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून येणाऱ्या महानगरपालिकेच्या शिवसेनेचा भगवा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो.
कडनं हे शुभेच्छा आहे की आज आपले प्रभाग क्रमांक 10चे शिवसेनेचे सह संपर्क प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील साहेब यांचा वाढदिवस निमित्त आज आमच्या ऐरोली नाक्यावरती सर्व महिला उपस्थित राहिले आहेत. आमच्यातर्फे दादांना हे शुभेच्छा आहे की आज अनेक वर्ष झालं आपल्या ऐरोली नाक्यावरती शिवसेनेची सत्ता नाही आहे, सत्ता यायला पाहिजे. त्याच्यामुळं इथले रहिवासी जागृत व्हायला पाहिजे. इथं कुठलेच कामं होत नाहीत. अनेक वर्ष झालं फक्त फक्त आणि फक्त इथं आश्वासनं देतात, पण कोणीच आश्वासनं पाळत नाही. टाकी बसवले, 20 किती दिवस झाले टाकी बसवून, पाणी 24 तास करते बोलले, पण पाण्याचं पण समस्या इथं सोडवलं नाही. परत आपले सर्वांना हेच आश्वासन देते की आपल्या इथं टावर उभं राहतील.